राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil तुम्हाला एक आगळी वेगळी गोष्ट सांगणार आहे. गोष्ट ही सत्य परिस्थिती आहे, कुठली काय तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन. खूप इंटरेस्टिंग गोष्ट, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. गोष्ट म्हणजे सत्य परिस्थिती. एक वयोवृद्ध आजी आहे. ती वयोवृद्ध आजी आपल्या घरामध्ये एक दरवाजा हलतो म्हणून एक दगड ठेवते, दगड. आणि तो दगड वर्षानुवर्षे त्या आजीने तसाच सांभाळून ठेवलेला आहे. आणि त्याचं फक्त काम याचं एकच आहे की दरवाजा जेव्हा हलतो त्यावेळेला त्याला टोचन लावायचं. ती आजी गेल्यानंतर त्या दगडाची किंमत काढली, नऊ कोटी रुपये त्या दगडाची किंमत निघाली, नऊ कोटी तेरा लाख रुपये. विषय काय आहे, खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, छोटासाच व्हिडिओ असेल, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, एक आजी होती, त्या आजीने एक दगड ठेवलेला घरामध्ये आणि ज्यावेळेला ती आजी वारली तेव्हा तिच्या नातेवाईकांना हा दगड सापडला आणि तेव्हा हा दगड थोडा त्याला युनिक वाटला. युनिक वाटल्यामुळे त्याने त्या दगडाची नातेवाईकांनी दगडाची ही केली, माहिती घेतली किंवा हा दगड काय आहे. अंबर जातीचा हा दगड होता आणि ह्या दगडाची किंमत ज्यावेळेला नातेवाईकांनी बाहेर काढली त्यावेळेला नऊ कोटी तेरा लाख रुपये किमतीचा हा दगड होता. आणि त्या वयोवृद्ध आजीनं आयुष्यभर आपलं संघर्षाचं जीवन जग जगलं. छोटंसं झोपडी होती, त्या झोपडीमध्ये हे सगळं कहाणी होती. म्हणजे सांगायचं एकच आहे तुम्हाला की आयुष्यभर त्या नऊ कोटी रुपयाच्या दगडाला ती आयुष्यभर आजी घेऊन बसली. रोज त्या दगडाला इकडे तिकडे उचललं असेल तिने, पण तिला त्या गोष्टीची किंमत कळाली नसल्यामुळं आयुष्यभर तो दगड तसाच राहिला आणि ती गेल्यानंतर, मेल्यानंतर त्या दगडाची किंमत जगासमोर आली. हा विषय रोमानिया देशातला. रोमानिया देशामध्ये कोल्टी नावाचं गाव आहे, त्या गावातली ही आजी होती आणि त्या आजीच्या घरामधला हा सगळा प्रकार समोर आला होता. त्या आजीला दगड कुठे भेटला? तिच्याच घराच्या बाजूला एक नदी वाहत होती. त्या नदीतून तिनं हा दगड एक दिवशी नदीवरती फिरायला गेल्यानंतर आणलेला. आणि खूप जुना विषय हा, म्हणजे आत्ता आजी मेल्यानंतर हा सगळा बाहेर आला, परंतु दगड आणले त्याला खूप वर्ष झाली. आणि या दगडाची ज्या वेळेला टेस्टिंग केली गेली, दगड कुठल्या जातीचा आहे, किती वर्ष जुना आहे, तुम्हाला विश्वास बसणार नाही, सत्तर मिलियन जुना हा दगड होता. ज्यावेळेला ह्याचंच पूर्ण टेस्ट तपासणी केल्या त्याच्यानंतर हा समजलं की सत्तर मिलियन ओल्ड हा दगड होता. आणि ह्या दगडाची जात ही अंबर जात आहे, अंबर जातीचा हा दगड होता आणि त्याच्यामुळे ह्या दगडाची किंमत हिऱ्या सोन्यांपेक्षा देखील जास्त आहे. छोटासा दगड होता, परंतु नऊ कोटी तेरा लाख रुपयाला रोमानिया सरकारने हा दगड घेतला आणि रोमानिया सरकारमधल्या एका वस्तू संग्रह संग्रहालयामध्ये हा दगड आता बघण्यासाठी लोकांसाठी ठेवलेला आहे. फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि हा दगड कोणाला मिळाला? ज्या आजीनी आयुष्यभर खस्ता काढल्या, ज्या आजीने आयुष्यभर आपलं संघर्षाचं जीवन जगलं, त्या आजीला ह्या दगडाचा काही फायदा नाही झाला, एक रुपयाचं हे भेटलं नाही. परंतु ज्या नातेवाईकांनी त्या आजीकडे वळून देखील बघितलं नाही, ढोंकून देखील बघितलं नाही, शेवटी त्या नातेवाईकांना हा दगड मिळाला आणि त्या सगळे नऊ कोटी तेरा लाख रुपये त्या नातेवाईकांना भेटले, कारण तो दगड त्यांनी रोमानिया सरकारला विकला. ह्याच्या ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की त्या आजीच्या घरामध्ये सहा सात वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी एकदा चोरी पण झाली होती. पण चोरी झाल्यानंतर जे चोर होते त्या चोरांना देखील हा दगड समजला नाही किंवा ह्या ह्याच्या दगडाची व्हॅल्यू नाही समजली, कारण चोर आले, आजीच्या घरातलं काय असेल ते घेऊन गेले, परंतु दरवाजामध्ये हा उभा असलेला दगड कोणाच्या नजरेत नाही पडला. म्हणजे ते आपल्याकडे एक म्हण आहे बघा, काकेत कळसा आणि गावाला वळसा. म्हणजे आपल्याला ते काकेमध्ये जवळपास असतं पण आपलं कधी लक्ष जात नाही. आता तुम्ही आपापल्या घरांमध्ये जाऊ नका दगडं शोधायला. पण ही एक फार इंटरेस्टिंग गोष्ट होती, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रत्येकाची एक एक कमेंट मला अपेक्षित आहे ह्या व्हिडिओवरती. जय शिवराय, जय मल्हार.